ग्रामीण भागात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची मोर्चे बांधणी सध्या राज्यभरात लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले सर्वच राजकीय पक्ष कामाला लागले मावळ मतदारसंघात देखील मोर्चे बांधणीला सुरुवात झाली आहे सध्या राष्ट्रवादी अजित पवार गट ग्रामीण भागात पक्षाचा प्रचार करताना दिसत आहे कर्जत खालापूरमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून विविध कार्यालयाचे उद्घाटन आणि पक्षप्रवेश सुरू आहे येणाऱ्या विविध निवडणुकीसाठी आम्ही सर्वजण अजित पवारांच्या पाठीशी असल्याचं या कार्यकर्त्यांकडून सांगण्यात येत आहे ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने नेरळमध्ये चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे मधल्या काळामध्ये आपण जरी ग्रामपंचायत आपल्या हातातून गेली असेल तरी आता येणारी ग्रामपंचायत नेरळ ग्रामपंचायत आपल्याला पुन्हा एकदा आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची नेरल नेरळ रोज आहे यासाठी आपण सर्वांनी ताकदीने आणि सर्वांनी येऊन काम करणं गरजेचं आहे कारण आज त्याला मला वाटतं दहा दहा महिने त्या कर्मचाऱ्यांना पगार नाही आहेत त्या तिथे येणाऱ्या सुविधा नाही आहे नेरळमध्ये नेरळ इतकं वाढलंय कर्जपेक्षा असेल आपल्या तालुक्यामध्ये जितके जितके प्राधिकरण आहेत त्या प्राधिकरणामध्ये निरोज प्राधिकरण असं आहे तर सर्वात जर विस्तार जास्त कोणाचा मोठा झाला असेल तर निरल झालेला आहे परंतु आज परिस्थिती बघितली असेल तर कर्मचाऱ्यांना बघा नाही मधल्या काळामध्ये काही आपण एका ठिकाणी भेट दिली होती त्या कर्मचाऱ्यांचं मला वाटतं ग्रामपंचायतीने पगार केला नाही म्हणून त्याला आत्महत्या करावी लागली अशा परिस्थितीमध्ये जर असेल तर आपल्यासारख्या कार्यकर्त्यांनी शांत बसून चालणार नाही पुढच्या काळामध्ये आपल्याला ही ग्रामपंचायत जिंकण्यासाठी आपण सर्वांनी जो, एकदम जोमाने काम करणं गरजेचं आहे कर त्यासाठी आपल्याला आजपासूनच आपलं आज, आज कार्यालयाचं उद्घाटन होत आहे कार्यालयाचं उद्घाटन झाल्यानंतर आपण सर्वांनी कामाला ला लागाल असं मला विश्वास आहे त्यामध्ये गणेशदा खरडे असतील तुमचे सर्व प्रमुख कार्यकर्ते असतील तुम्ही सर्वांनी मनापासून काम कराल असा मला आत्मविश्वास आहे आशिष सांगितलं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला येणारा कोणीही उमेदवार असू द्या आपल्याला सर्वांना जो पक्ष आपला आदेश देईल त्या पक्षाच्या आदेशाप्रमाणे आपल्याला काम करायचं आहे आणि आपण सर्वजण नक्की करावं असं आपला आत्मविश्वास आहे कारण आपण जर आपली संघटना बांधत असताना आपल्या पक्षाची संघटना आपले सर्वांचे प्रमुख कार्यकर्ते असतील प्रमुख नेते मंडळी असतील आपण सर्वांना घेऊन जाण्याचं सोबत घेऊन जाण्याचं काम करतो दुसरे पक्ष असेल किंवा आपल्या पक्षाचा आपण धुळे साहेब बघतो विचारू दादा काय सांगाल सध्या बरेच निवडणुका आहेत लोकसभेची निवडणूक आहे तुम्ही एक सामान्य कार्यकर्ता म्हणून या सर्वांना कसे एकत्र एक करून ओ, मोर्चे बांधणी करणार येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कर्जत खलापूर मतदारसंघामध्ये जे महायुतीची महायुतीच्या महायुती सोबत आम्ही सर्वजण काम करत आहोत आणि काम करत असताना महायुती जो निर्णय घेईल त्या निर्णयाला आम्ही निर्णयाचं आम्ही स्वागत करणार आहे आणि महायुतीमध्ये काम करत असताना जास्तीत जास्त येणाऱ्या लोकसभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल अनेक घटक पक्ष असतील त्यांच्या समजेत आम्ही एकत्र येऊन काम करणार आहोत अजितदा मी उभा नाही अजितदादा आमच्या सर्वांच्या सोबत उभे आहेत अजितदा आमच्या डोक्यावर सर्वांच्या हात आहे आणि आम्हाला मजबूतपणे अजितदादा असतील आदरणीय दटकरे साहेब असतील आम्हाला मजबूतपणे आमचा पक्ष मजबूत करण्यासाठी पक्षाची संघटना वाढण्यासाठी पूर्णपणे ताकद देत आहेत दे तुम्ही कशी इच्छुक आहात आता येणारी लोकसभेची निवडणूक आहे पहिली आपल्या सर्वांच्या समोर लोकसभेचं निवडणुकीचं हे असेल आणि आम्ही लोकसभे सम... लोकसभेच्या निवडणुकीसाठी सर्वजण सज्ज आहोत